परीक्षा पे चर्चामध्ये आजच्या भागात तंत्रज्ञान आणि एआय अर्थात कृत्रिम बुद्धिमत्तेच्या वापरावर टेक्निकल गुरू अशी ओळख असलेले गौरव चौधरी आणि आर्थिक क्षेत्रातील तज्ज्ञ राधिका गुप्ता यांनी आपले अनुभव सांगत विद्यार्थ्यांशी संवाद साधला. तंत्रज्ञानानं आपलं जीवन सुखकर आणि सोपं बनवलं असलं तरीही त्याच्या वापरावर मर्यादा यायला हवी असं मत गौरव चौधरी आणि राधिका गुप्ता यांनी व्यक्त केलं. तंत्रज्ञानावर पूर्णतः अवलंबून राहणं ही योग्य गोष्ट नाही असं म्हणत तंत्रज्ञानाचा वापर करताना आपल्याला आपल्यातील सर्जनशीलतेला आणि कौशल्याला हरवू द्यायचं नाही असं गौरव चौधरी यांनी विद्यार्थ्यांना सांगितलं. याचबरोबर तंत्रज्ञानाच्या विकासाच्या काळात आपण तंत्रज्ञानाच्या पलीकडे जाऊन खऱ्या आयुष्यात जगण्याचा मंत्र देखील त्यांनी दिला. तर तंत्रज्ञान आणि कृत्रिम बुद्धिमत्तेवर बोलताना राधिका यांनी या दोन्ही गोष्टींना आपल्याला सहाय्यकारी बनवायचं आहे, मात्र निर्णय घेण्याची क्षमता आपल्याकडेच असायला हवी असं राधिका गुप्ता यांनी म्हटलं.
नहीं आता है। तो मुझे लगता है कोई भी एक ऐसी चीज जहां पे हमारी स्किल सेट में एक कमी हमको देखने को मिले, हमारी मेमोरी तो कम नहीं हुई है, दिमाग की पावर तो उतनी है, लेकिन हम उसको यूटिलाइज ही नहीं कर पा रहे हैं इतना। दूसरी मुझे लगता है कि अब एआई वगैरह बहुत ज्यादा आ रहा है तो कहीं ना कहीं हमारी क्रिएटिविटी को वो दूर लेके जाएगा। हमें वो कोर एसेंस को छोड़ देना चाहिए अपने ही पास, अपने ही कंट्रोल में। एआई की मैं मदद लूंगा, एआई को मैं एज अ टूल काम में लूंगा, लेकिन हर चीज के लिए अगर मैं डिपेंडेंट हो जाऊंगा उसके ऊपर तो मेरी क्रिएटिविटी का क्या होगा? लाइफ को एंजॉय करने के लिए, रियलिटी में जीने के लिए थोड़ा टेक को साइड रखना चाहिए।
हमारे स्किल्स ना अगर टेक ओवर कर ले, वो हमारा मास्टर बन जाए. मैं टेक को अपना स्लेव बनाना चाहती हूँ, उसको अपना मास्टर नहीं बनाना चाहती.
यस.
समाजमाध्यमांवर रील्स आणि व्हिडिओ पाहताना युवकांनी त्या रील्स किंवा व्हिडिओजमधून आपल्याला काय शिकवण मिळाली हे देखील पाहायला हवं असं त्यांनी यावेळी दोघांनी सांगितलं. या कार्यक्रमात राधिका आणि गौरव यांनी विद्यार्थ्यांच्या प्रश्नांना उत्तर देताना तंत्रज्ञानाच्या योग्य वापराबद्दल विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं.